त्या बाळ्याच्या आईला टीबी नावाचा रोग झाला आणि त्या बाळ्याच्या आईला सायंकाळ झाल्यावर खोकला लागायचा. आणि तेव्हा मात्र ती सुनबाई, त्या बाळ्याच्या आईची सुनबाई त्रस्त झाली आणि आपल्या पतीला बोलवलं, मालक, आणि सांगितलं, या घरामध्ये जर तुमची आई राहील आणि तर मी राहील. मी माझ्या आईला घरातून कसं हाकलून देऊ? मी माझ्या आईला घरातून बाहेर कसं काढू? ती मला जन्म दिलेला आहे. माझा बाप मेला तेव्हापासून माझी आई मला सांभाळत आली आहे. मी जर माझ्या आईला बाहेर काढलं तर मला ब्रह्महत्याचा पाप लागेल. मी तुझ्या पाया पडून सांगतो. ती रागवली, एक जर तुमची आई राहील घरामध्ये, नाहीतर मी राहील. आणि तेव्हा मात्र बायकोच्या प्रेमामुळं तो आपल्या आईला फिरवत फिरवत एका जंगलात सोडून आला. आणि तेव्हा मात्र त्या बाळ्याची आई चालत चालत असताना, जंगलात जात असताना झाडाचे पानं घ्यायचे आणि खाली टाकायची, झाडं पानं तोडायची आणि खाली टाकायची, झाडा झाडाची पानं घ्यायची खाली टाकायची. आणि तेव्हा सांगितलं, बाळ्या मला कळालंय, मला टीबी नावाचा रोग झाल्यामुळे तू मला तुझ्या बायकोने सांगितले तुमच्या आईला घरातून बाहेर काढा. मी तुझ्यावरती एवढं प्रेम करत असते, पण बाळ्या आईचं प्रेम किती असतं. बाळ्या मी जे रस्त्यावरती झाडाचे पानं तोडू तोडू टाकलेत ना, त्याच रस्त्यानं घरी जा आणि तोच रस्ता तुला घरी पोहोचू घालेल. अरे माझ्या सांगण्याचा दृष्टांत संपला. आईच्या बाळाने आपल्या आईला एका जंगलात सोडलं, सुमसाम जंगलात सोडलं. आणि ती आई जाताना सुद्धा म्हणत असते, बाळा तू घरी जाण्यासाठी रस्त्यावरती पानं तोडून टाकलेलं आहे, तू दुसरीकडे जाऊ नये, तू भटकू नये, म्हणून मी ते पानं त्या रस्त्यावरती टाकलेले आहेत. जिथं पानं संपतील तेच तुझं घर येईल बाळा. ही निस्वार्थ प्रेम ही आई आपल्या बाळावरती करत असते, निस्वार्थ. अरे आई काय अ कुठे गेली माझी आई, मला करमत ग. हे नाक आई मला झोप येत नाही, हे नाक आई मला झोप येत नाही. दसरा आणि दिवाळी कोण दिला मला पुरणाची पोळी, आई कुठंच दिसत नाही ग. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ माई. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सितारा हूँ माँ. माई रे माई रे तेरे बिन मैं तो अधूरा रहा. माई रे माई रे तेरे बिन मैं तो अधूरा रहा. जीना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराने. जीना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराने. या जगात आपल्या जीवनामध्ये दोनच दैवत आहेत, एक म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे आपला बाप. निस्वार्थ प्रेम आपल्या मुलावरती करत असतात, आपल्या मुलीवरती करत असतात, ते म्हणजे आई आणि बाप. विठ्ठल.